मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील प्रश्न उत्तरांचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामध्ये मी तुम्ही विचारलेल्या निवडक प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करीत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच कायदेशीर प्रश्नांवर व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरे हवी असतील तर याच व्हिडिओच्या खाली कमेंट करून तुम्ही प्रश्न विचारा. पुढच्या कमेंट बॉक्सच्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच दिली जातील. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल Law Treasureमध्ये. पहिला प्रश्न आहे की सातबारा उतार्यावर आत्याचे नाव लावले तर इतर चुलत्यांप्रमाणे तिला देखील समान हिस्सा द्यावा लागेल का? बघा, प्रश्नाचे उत्तर घेण्याअगोदर एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की जर एखादी व्यक्ती सहहिस्सेदार असेल तर त्या सहहिस्सेदारास त्या प्रॉपर्टीमध्ये समान हिस्सा मिळतो. मग तो सहहिस्सेदार त्या कुटुंबामधील मुलगा असो किंवा मुलगी असो. कारण हिंदू वारसा कायद्यामध्ये सन 2005 साली जी दुरुस्ती आलेली होती त्या दुरुस्तीने मुलींना मुलांएवढाच म्हणजेच प्रॉपर्टीमध्ये समान हिस्सा दिलेला आहे. मग सातबारामध्ये जर आत्याचे नाव नसेल परंतु काही कारणास्तव आत्याचे नाव सातबारा उतार्यावर लावले तर तिला समान हिस्सा द्यावा लागेल का? तर होय, ज्यावेळेस एखादी व्यक्ती सहहिस्सेदार असते तिला समान हिस्सा द्यावा लागेल. मग सातबारा उतार्यावर त्या व्यक्तीचे नाव असो किंवा नसो. 2005 साली आलेल्या कायद्याच्या दुरुस्तीच्या परंतुकानुसार जर डिसेंबर 2004 पूर्वी तुमच्या त्या प्रॉपर्टीमध्ये काही व्यवहार झालेले असतील तर अशा परिस्थितीमध्ये ती स्त्री वाटप मागण्यास पात्र राहत नाही किंवा आपण असेही म्हणू शकतो की तिला वाटप मागता येत नाही. मग तुमच्या बाबतीमध्ये हे 2005च्या परंतुकाची दुरुस्ती लागू होते का ते देखील पहा. दुसरा प्रश्न आहे की बक्षीसपत्राने मिळालेल्या जमिनीवर कर्ज मिळते का? बघा, या प्रश्नाचे उत्तर घेण्याअगोदर कोणत्या जमिनीवर कर्ज मिळते ते देखील पाहणे गरजेचे आहे. एखाद्या जमिनीवर कर्ज मिळवण्यासाठी 2 ते 3 मुख्य अटी असतात. पहिली म्हणजे जी जमीन गहाण द्यायची आहे ती तुमच्या मालकीची असली पाहिजे. दुसरी अट म्हणजे जी वित्तीय संस्था किंवा बँक तुम्हाला कर्ज देत आहे ती संस्था किंवा बँक तुमच्या प्रॉपर्टीवर कर्ज करून देण्यास तयार असेल. कारण संबंधित बँक तुम्हाला कर्ज देण्यासच तयार नसेल तर तुमच्याकडे कितीही मोठी प्रॉपर्टी असू द्या, ती बँक तुम्हाला कधीच कर्ज देणार नाही. आणि तिसरी महत्त्वाची अट म्हणजे तुमच्या प्रॉपर्टीवर पूर्वीचे एखादे कर्ज नसले पाहिजे. कारण अनेकांना अशी सवय असते की कर्ज मिळत आहे म्हणून ते घेत असतात, कर्जाची गरज आहे म्हणून ते घेत नाहीत. त्यामुळे जर त्या प्रॉपर्टीवर एखाद्या बँकेच्या कर्जाचा बोजा असेल तर निश्चितच तुम्हाला कर्ज मिळणार नाही. आता पहिली अट पाहिली तर ती अशी होती की ज्या जमिनीवर तुम्हाला कर्ज घ्यायचे आहे ती तुमच्या मालकीची असली पाहिजे. आणि ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीस बक्षीसपत्राने एखादी जमीन मिळते त्यावेळेस त्या व्यक्तीच्या गुडविलमुळे त्याला ती जमीन बक्षीसपत्राने मिळालेली असते. आणि जी जमीन बक्षीसपत्राने येते ती जमीन निश्चितच त्या व्यक्तीची स्वकष्टार्जित मिळकत मानली जाते. त्यामुळे स्वकष्टार्जित मिळकती संबंधाने तुम्ही निश्चितच कर्ज वगैरे घेऊ शकता. म्हणजेच बक्षीसपत्राने जी प्रॉपर्टी तुम्हाला मिळालेली आहे त्याच्यावर तुम्ही कर्ज नक्कीच घेऊ शकता.
पुढचा प्रश्न आहे की बहीण एकाच भावाच्या लाभामध्ये हक्कसोडपत्र करू शकते का? प्रश्नाचे उत्तर घेण्या अगोदर तुम्हाला हक्कसोडपत्र म्हणजे काय हे जरी माहिती असेल तरीही थोडक्यात हक्कसोडपत्राची संकल्पना समजावून घेऊयात. आपणाकडे बहीण आणि भावाचे नाते हे पवित्र तसेच खूपच भावनिक असे समजले जाते आणि त्यामुळे अनेक वेळा बहीण तिला वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये येणारा हिस्सा या भावनेपोटी किंवा प्रेमापोटी भावाच्या लाभामध्ये सोडून देते. म्हणजेच ती तिचा येणारा प्रॉपर्टीमधील हक्क आपल्या भावाच्या लाभात सोडत असल्याने त्या दस्तऐवजास आपण हक्कसोडपत्र असे म्हणतो. येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की जोपर्यंत हक्कसोडपत्र रजिस्टर नसते म्हणजेच नोंदणीकृत नसते तोपर्यंत त्या हक्कसोडपत्रास कायद्याने काहीच किंमत नसते. आता मूळ मुद्दा की बहीण तिचा हक्क एकाच भावाच्या लाभामध्ये सोडू शकते का? या प्रश्नाचे उत्तर घेण्यासाठी आपण एक उदाहरण पाहूयात. समजून चालूयात की रमेशला एक भाऊ सुरेश आणि एक बहीण सुरेखा आहे. त्याची वडिलोपार्जित प्रॉपर्टी एकूण 6 एकर एवढी आहे. म्हणजेच तिघांना प्रत्येकी 2-2 एकर एवढी जमीन कायद्याने येत आहे. सुरेखाला तिचा त्या प्रॉपर्टीमधील येणारा हिस्सा नोंदणीकृत हक्कसोडपत्रान्वये रमेशच्या लाभात सोडून द्यायचा आहे, तर ती निश्चितच तिचा येणारा संपूर्ण हिस्सा एकाच भावाच्या लाभामध्ये सोडून देऊ शकते किंवा मग दोघांच्याही लाभात सोडून देऊ शकते. हा सर्वस्वी निर्णय सुरेखाचा एकटीचा असतो, कारण जो हिस्सा आहे किंवा अधिकार आहे तो तिचा वैयक्तिक असा आहे. त्यामुळे बहीण तिला येणारा हिस्सा एकट्याच्याच लाभात देखील हक्कसोडपत्राने देऊ शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.